या बैलगाडा क्षेत्रातल्या एक प्रथमच बैलगाडा मालकीन मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साज. नक्कीच मैदान जे आहे त्यांनीच भरवलं होतं. महाराष्ट्र केसरीचं जे काय असेल आयोजन नियोजन त्यांनीच केलेलं सगळं. आणि मैदान एक चांगलं भरलं, तोंडावरती अजिबात पब्लिक नव्हतं आणि सगळं महाराष्ट्रानं बघितलं. अशी मैदानं होणं खूप गरजेची आहेत. खूप आनंद झाला आज. गट सेमी चांगले पळाले, फायनल ही आणि कोणत्या गाडी मार्कावर अन्यायसुद्धा झाला नाही. एक पारदर्शक मैदान झालं. नक्कीच उर्मिलाताई यांचा घरचा साज आज होता. कंदूरचा राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन तोच त्यांनी त्यांच्याकडे असतो, तो त्यांचाच आहे. नक्कीच आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर नक्कीच तेच ड्रायव्हर आहेत का कोण बहुतेक दुसरे किंवा तेच असतील मला वाटते. एक सतत त्या गाडीवरती असतात ते. सबंध महाराष्ट्राने बघितले त्यांचं ड्रायव्हिंग. उंची लहान कीर्ती महान. या बैलगाडा क्षेत्रात काही घडू शकतं. एक सेमी फायनल झाल्यानंतर एक फायनल सुटला, गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनलला चिमण्या आणि साई शाकरी ड्रायव्हर होते. सहज मारणार होती गाडी, सहज. सगळ्यांना वाटलं आता चिमण्या सहज नेतोय, पण उगीच त्या बैलाला खरेदी केलेलं नाहीये, काहीतरी पारख असेल. भलेही त्या महिला असतील, परंतु ओळख ज्या बैलाची असते ना ते खरंच त्यांनाच मानावं लागेल. कारण सबंध महाराष्ट्रानं बघितलं कंदूरचा राजा एक मोठ्या मैदानात महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवला आज राजानं आणि अर्जुननं. आज खऱ्या अर्थाने डोळ्यात अश्रू असतील त्यांच्या, कारण की सगळ्यांना माहीत आहे या बैलगाडा क्षेत्रात त्यांनी जो बैल घेतलेले आहेत ते कायम गुलालात असतात, परंतु त्यांना एक नंबर पाहिजे होता. एक नंबर तो एक नंबरच असतो. आणि हिंद केसरी आता आता हिंद केसरी तर नव्हतं मैदान, पण महाराष्ट्र केसरी तरी काय मोठा बारका कि किताब नाही आहे तो, पण मोठा किताब आहे. आणि नक्कीच आज सगळीकडे निराशा मैदानामध्ये, बकासूरचा पराभव, रायफल होती शेजारी म्हणजे आपल्या बकासूरसोबत शिरसवडीची, परंतु असू द्या, कसं होतं शेवटी प्रत्येक एक दिवस प्रत्येकाचा असतो. तो दिवस चिमण्याचा होता, तो घेऊन गेला. नक्कीच असू द्या, बघा पराभव झाला हा मान्य करावा लागतो, काही कारणं काढायची नसतात. असं झालं तसं झालं, पराभव पराभव असतो, मान्य केला. खूप मनाला लागला तो पराभव, परंतु असू द्या, चालणार. पुन्हा नव्याने प्रयत्न करू आपण आपल्या बकासूर प्रेमी. आणि एक नाराजगी पुन्हा एकदा गाडी पब्लिकनं लागली, परंतु मथुर आणि चिक्या पब्लिकनं नाही पळाले आज. वादळ, मानगरकरांचं वादळ चांगलं पळालं बरं का, त्यानं चांगला ओव्हरटॅक केला वादळनं. परंतु असू द्या, खेळात हार जीत राहते. चांगले कसं असतं, बाकीचे पण बैल आलेले आहेत, पळायलाच आलेले आहेत, ती पण कसं आहे त्यांचं पण नाव त्या मालकासाठी पळतायत. कधीच कुणाला कमी समजायचं नसतं या बैलगाडा क्षेत्रात आणि कधी समजू पण नाही कुणाला कमी. आणि नक्कीच आज मथुरा फार्म यांनी खूप मोठं नियोजन केलं होतं मैदानामध्ये. जेवढे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत बैलगाडा क्षेत्रातील त्यांचे सत्कार केले, जेवढे सुट्टी मेकर होते प्रसिद्ध त्यांचेसुद्धा सत्कार केले, समालोचक असतील त्यांचेसुद्धा सत्कार केले. काय मोठी मोठी हस्ती म्हणा तुम्ही या उर्मिलाताई गायकवाड. नक्कीच आता आम्हाला बकासूरसोबत कंदूरचा राजा बघायला मिळेल का? कारण की मी माग वारंवार सांगतोय, कंदूरचा राजा चांगलं स्पीड आहे, बकासूरसोबत करा पायरा. नक्कीच कधी होईल पायरा हे माहीत नाही आपल्याला, परंतु एक आनंदाचा क्षण त्यांच्यासाठी असेल, कारण आज प्रथमच त्यांनी एक नंबर केलेला आहे आणि सबंध महाराष्ट्रात त्यांचं नाव जे आहे कंदूरचा राजा आणि अर्जुननं एक उंच शिखरावरती नेऊन ठेवलेलं आहे. आणि नक्कीच चालते, धन्यवाद.